नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Akshay रेवाला म्हणतो की अगं आत्ता अर्थाच्या वेळेस हाई रूम डे डेकोरेट केली होती, त्यामुळे आत्ता केली किंवा नाही केली तरी चालेल, कारण अभि तर असे सांगत होता. तेव्हा रेवा लगेच नाराज होते की अरे तू तर मागच्याच वेळेस मला म्हटला होता की आपण आपल्या पद्धतीने आपल्या मनासारखी रूम डेकोरेट करून घेऊया आणि आता तर म्हणतो नाही केली तर चालेल का काय Akshay, म्हणून रेवा नाराज होते. तेव्हा Akshay मुद्दाम विचार करून परत म्हणतो की चालेल आपण करूयात. तर लगेच रेवा खूपच खुश होते. रेवा म्हणते की अरे परफेक्ट, आणि नक्की काय करायचे? तर लगेच Akshay सांगतो की अगं तुझ्या ओळखीचे कोणी डिझायनर असेल तर आपण त्याला डिझाईन देऊन टाकू. रेवा तर इतकी खुश होते, हो आहे ना माझ्या ओळखीत एक डिझायनर, मी लगेच त्याला बोलावून घेते. तेव्हा Akshay म्हणतो की हो हो लगेच बोलावून घे, कारण पुढच्या आठवड्यात आपली एंगेजमेंट आहे, तोपर्यंत आपली रूमही रेडी असेल. आणि लगेच ते ऐकून रेवा तर खूपच खुश होते आणि थांब Akshay आत्ताच मी त्या डिझायनरला कॉल करते म्हणून ती आपला मोबाईल घेते. तेव्हा रेवा त्या माणसाबरोबर फोनवर बोलत असते. तेव्हा Akshay तिच्याकडे बघत मनात म्हणत असतो की रूमचे रिनोव्हेशन होईल की नाही हे माहिती नाही, परंतु तुझ्या आयुष्याचे डिझाईन मात्र मी नक्की बदलणार आहे. त्यानंतर रात्र होते, Rama ही किचनमध्ये झोपलेली असते. तेव्हा सनी हा गुपचूप येतो, रमाकडे एकटक बघत असतो आणि Akshay सुद्धा तेथे समोर सोफ्यावरच झोपलेला असतो. तेव्हा Akshay उठतो आणि Akshay सनीकडे रागाने बघत असतो. तेव्हा सनी हा रमाच्या बाजूला जायला निघतो. तेव्हा Akshay लगेच उठून म्हणतो की काय रे सनी, काय लागते? तेव्हा सनी लगेच थबकतो आणि हातामध्ये बॉटल असते तर ती बॉटल दाखवत म्हणतो की पाणी लागते. रमाला सुद्धा त्यांच्या आवाजाने जाग येते. तेव्हा Akshay म्हणतो की अरे तुला पाणी लागते, मग तू तिकडे कुठे चालला, इथे टेबलवर आहे ना ते ते भरून ठेवत असतात. तेव्हा सनी म्हणतो की हो हो तिकडे सुद्धा पाणी असते आणि इथे सुद्धा पाणी असते. तेव्हा Rama एक आपला डोळा उघडून हे सर्व ऐकत असते आणि बघत असते. तेव्हा सनी Akshay ला विचारतो की काय रे तू अजूनपर्यंत कसं जागा आहे आणि इथे काय करतोस? तेव्हा Akshay म्हणतो की काय करतो म्हणजे काय, हे कोणता प्रश्न, हे माझं घर आहे, मी कुठेही असतो. तेव्हा सनी म्हणतो की हो हो बरोबर आहे, कारण तुझे घर आहे, तू कुठेही झोपू शकतो. आणि पाणी घेतो असे बोलून टेबलजवळ येतो आणि पाणी बॉटलमध्ये ओतत असतो, परंतु लक्ष मात्र सर्व रमाकडे असते. तेव्हा Akshay मुद्दाम त्याला म्हणतो की अरे पाणी सांडेल. तेव्हा सनी म्हणतो की हो हो, आणि परत सर्व पाणी आपल्या बॉटलमध्ये ओतून घेतो. तेव्हा Akshay म्हणतो की चल आता गुड नाईट, आणि शेवटी सनीला आपल्या रूममध्ये निघून जावे लागते. तेव्हा Rama मात्र हे सर्व पाहते आणि परत डोळे झाकून घेते. तेव्हा Rama झोपण्याचे नाटक करते आणि Akshay एकटक तिच्याकडे बघत हा असतो आणि विचार करतो की Rama अगं तू माझ्या डोळ्यासमोर असली तर खरंच किती छान मस्त वाटते. आणि जेव्हा ती Rama मॉडर्न कपडे घालून मध्ये गेलेली असते आणि त्या मुलीबरोबर इतका छान तिने डान्स करताना Akshay ने तिला पाहिलेले असते, तेव्हा खरंच Rama खूप सुंदर दिसत असते. तेव्हा Akshay ला ते क्षण आठवतात आणि तो रमाच्या प्रेमामध्ये पूर्णपणे भारावून जातो. तेव्हा Akshay ला झोप लागते आणि तो स्वप्न पाहत असतो की तो रमाजवळ गेला आणि रमाजवळ गेल्यानंतर तो तिच्या अंगावर हात टाकून मस्त झोपलेला आहे आणि रमासुद्धा त्याचा हात आपल्या हातात घेऊन, तेव्हा त्याला लगेच जाग येते आणि स्वप्नातून तो बाहेर येतो आणि परत रमाकडे एकटेक बघत असतो आणि तसाच तो तेथे झोपी जातो. रमासुद्धा ही झोपी जाते. त्यानंतर सकाळ होते तर शशिकांत हा उठून बाहेर येतो तर लगेच Akshay त्याला समोर सोफ्यावर झोपलेला दिसतो. अक्षयला तेथे झोपलेले पाहून तर शशिकांतला धक्काच बसतो आणि लगेच तो आजीला बोलावून घेतो आणि हा बघ कुठे झोपला. आजी लगेच म्हणते की Akshay Akshay. शशिकांत म्हणतो की हो उठ उठ. अक्षयला जाग येते आणि लगेच तो उठून बसतो आणि आजीला विचारतो की काय आजी, तर आजी म्हणते की अरे काल सुद्धा रात्री तू येथेच झोपला, नेमकं काय झाले? तेव्हा समोर Rama किचनमध्ये झोपलेली आहे की हे पाहतो आणि त्यांना म्हणतो की काही झालेले नाही. तेव्हा शशिकांत म्हणतो की काही नाही कसे, अरे तुझी रूम असताना तू इकडे का झोपतो, काय कारण आहे असे? तेव्हा Akshay म्हणतो की आमच्या खोलीचे रेवाने रिनोव्हेशनचे काम काढलेले आहे, ती मला सजेक्ट केले आणि तीच म्हटली की आपण एंगेजमेंटच्या अगोदर रूममध्ये काहीतरी चेंज करून घेऊयात, म्हणजे एंगेजमेंटपर्यंत आमच्या दोघांची बेडरूम ही रेडी असेल. खोलीमध्ये इतका सगळा पसारा काढून ठेवलेला आहे, मग त्या खोलीमध्ये कसं झोपणार मी? Akshay ही सांगत असताना आजी आणि शशिकांत मात्र एकमेकांकडे पाहत असतात. Akshay सांगतो म्हणूनच रूममध्ये पसारा असल्यामुळे येथे झोपलो. तेव्हा आजी म्हणते की अरे पण असं कसे अचानक, आणि तसे जर असते तर रेवाने मला सांगितले असते. तर Akshay म्हणतो की अगं रेवा सांगेनच तुला, एवढेच काय त्याच्या, तू विचार रेवाला, तिनेच मला हे सर्व सजेस्ट केले आणि जर तुला शंका असेल तर चल मी तुला दाखवतो. खोलीमध्ये ऑलरेडी सर्व पसारा तर आहे आणि लगेच Akshay उठतो, आजीला आणि शशिकांतला म्हणतात की या. तेव्हा आतमध्ये आल्यानंतर तर Akshay दाखवतो की हा घ्या पसारा, किती पसारा आहे रूममध्ये. तेव्हा सर्वत्र हा रूममध्ये पसारा असतो. Akshay म्हणतो की मी तुम्हाला म्हटलं होतं की खोलीमध्ये सर्व पसारा आहे, तरी सुद्धा मी थोडीशी जागा काढून येथे कोपऱ्यात झोपण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे मला नाही जमले आणि त्यात धूळ सुद्धा इतकी आहे खोलीत, खोकला शिंका ह्या चालूच, शिंका माझ्या थांबतच नव्हत्या, म्हणून शेवटी मी बाहेर झोपण्यासाठी गेलो. काय चुकले माझे, आणि जोरात ठसका लागण्याचे नाटक करतो. आणि खरं तर रेवाला माहिती असायला हवं होते की मला धुळीचा त्रास आहे, एकतर मला नीटनेटकेपणा आवडतो, अशी अस्वच्छता नाही आवडत, आणि काय करून ठेवले रेवाने हे सर्व, जाऊन द्या माझे मी आवडतो सर्व काही, म्हणून तो थोडंसं चिडण्याचे नाटक करतो. तेव्हा आजी म्हणते की अरे Akshay चिडू नकोस तू इतका, घरामध्ये जर काम काढले तर पसारा होणारच. तर शशिकांत म्हणतो की अरे तू उगाच हे आवरायला घेऊ नकोस, एकतर तुला आणखीन धुळीचा त्रास होईल, तू एक काम कर, तू बाहेर जा आणि तयार हो, तोपर्यंत मी हे सर्व आवरायला सांगतो. तेव्हा Akshay म्हणतो की या खोलीमध्येच मी झोपतो ना, मग मला त्रास झाला तरी चालेल, मी आवरतो हे सगळं. तेव्हा आजी म्हणते की अरे असे कसे, तर Akshay म्हणतो की एकतर मला खरंच काही बोलायचे नाही.
मुळात मला हे रेनोव्हेशनच नको होते, परंतु रेवा ऐकायला तयार नव्हती. अभ्यानी मला सांगितले होते की अर्थाच्या वेळेस आपण हे सर्व काही करून घेतलेले होते, पण कशासाठी हे काम का काढायचे? रेवाचा हट्ट वेडी कुठली. बरं ठीक आहे, मला धुळीचा त्रास होतो, मी सांगू कुणाला, जाऊन दे, मी हे सर्व आवरून घेतो. आणि मुद्दाम जोरात ठसका लागण्याचे नाटक करतो. तर शशिकांत आजीला म्हणतो की चल, म्हणून ते दोघे बाहेर जातात. तेव्हा Akshay रुमाल घेतो आणि आपल्या तोंडाला रुमाल बांधतो. त्यानंतर आजी आणि शशिकांत बाहेर येतात. तर Rama ही तयार होऊन जिन्यावरून बाहेर येत असते. तेव्हा शशिकांत आणि आजी रमाकडे बघून एकमेकांकडे पाहतात. तेव्हा Rama किचनमध्ये जाते. तर शशिकांत आईला म्हणजे आजीला म्हणतो की आई एक मिनिट, म्हणून ते बोलण्यासाठी थोडंसं बाजूला येतात. तेव्हा आजी म्हणते की अरे त्या रेवाला काही अक्कल वगैरे आहे की नाही, इतकी घाई करण्याची काय कारण होते? तेव्हा शशिकांत म्हणतो की अगं आई ते सर्व राहून दे, कधी कधी मला अशी वेगळी शंका येते की Akshay हे सर्व काही जे करतो ना ते नाटक करतो की काय, त्याला काही आठवते असे मला वाटते. आजी म्हणते की अरे शशिकांत हे सर्व तुझ्या मनाचे खेळ आहेत, डोकं फिरल्यासारखं वागू नकोस. तेव्हा शशिकांत म्हणतो की अगं तू फक्त एकदा त्याला ऑब्झर्व करून बघ, मग तुझ्या सर्व लक्षात येईल. आणि Akshay जर आपल्याशी असा गेम खेळत असेल तर आपल्याला ते किती महागात पडेल याचा जरा तू विचार कर. लपून आपल्याला इकडून पळून जावे लागेल. तेव्हा समोर Rama असते. तर शशिकांत म्हणतो की Rama आहे इकडे, आपण नंतर बोलूयात. म्हणून ते दोघे आपापल्या रूममध्ये जातात आणि तेवढ्यात रमाच्या मोबाईलवर एक कॉल येतो. तेव्हा Rama कॉल घेते आणि मावशी बोल, तर मंगला मावशीचा कॉल असतो. तेव्हा मंगला मावशी म्हणतात की Rama अगं तुझ्याकडे थोडंसं काम होते, कावेरीला आपण महिन्याच्या महिन्याला डॉक्टरांकडे नेतो, त्यांनी काहीतरी टेस्ट करण्यासाठी सांगितलात आणि त्यासाठी पाच हजार रुपये लागतात. तेव्हा Rama म्हणते की अगं मावशी आत्ता माझ्याकडे इतके पैसे नाहीत. तेवढ्यात आनंद खाली येतो आणि रमाचे ते बोलणे ऐकू लागतो. मावशी म्हणत असते की अगं जरा कुणाकडे तरी पहा, मागून बघ तू. तेव्हा Rama म्हणते की असे कसे मागू, आणि तुला तर माहिती आहे की इकडे काय चालू आहे सध्या, पण ठीक आहे मी बघते की काय करता येते की नाही. तेव्हा मंगला मावशी म्हणते की नक्की जमेल ना? तर Rama म्हणते की हो मी प्रयत्न करते, आणि जर नाहीच काही झाले तर माझे दागिने आहेत ते विकूयात आपण. तेव्हा मंगला मावशी म्हणते की अगं नको, दागिने विकू नको. तर Rama म्हणत असते की मग दुसरा काही पर्याय आहे का आपल्याकडे? तर आनंद हे सर्व बोलणे ऐकतो, त्याला खूप वाईट वाटते. तेव्हा मंगला मावशी म्हणते की दागिने वगैरे काही विकू नकोस, उगाच मी तुला हे सर्व फोन करून सांगितले, तू काळजी करू नकोस, हे आहे म्हणजे पंकज काका ते सर्व काही पाहतील, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. आणि मंगला मावशी फोन ठेवते. तर Rama विचार करते की आता आईच्या टेस्ट करायच्या, मग इतके पैसे कुठून आणायचे आणि हे सर्व कसे करायचे? तेव्हा रमाला टेन्शन येते. तर आनंद हे सर्व ऐकतो आणि लगेच तो रमाकडे किचनमध्ये येतो. रमाला विचारतो की अगं Rama काय झाले, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा Rama नाही म्हणते. तर आनंद पुन्हा विचारतो की काही मदत वगैरे हवी आहे का? तेव्हा Rama म्हणते की नाही काहीच नाही. त्यावर लगेच आनंद पुन्हा विचारतो मग काय झाले? तर Rama म्हणते की तुम्हाला चहा वगैरे काही लागतो का? तेव्हा आनंद नको म्हणतो. काही न बोलता तो लगेच निघून जातो. तर Rama सुद्धा विचारात पडलेले असते. त्यानंतर इकडे Akshay रुमालाने आपले मस्त तोंड बांधतो आणि तो तेथील धूळ वगैरे काही झटकण्याचे नाटक करत असतो. नेमकं काय करू, आणखीन पसारा करू की आवरून ठेवू असा विचार करत असतो. आणि तेवढ्यात आनंद रूममध्ये येतो. तर लगेच Akshay म्हणतो की अरे दादा, इथे खूप धूळ आहे, तू बाहेरच थांब. तेव्हा लगेच आनंद म्हणतो की अरे नाही, तू शांत हो, एकतर मला खूप महत्त्वाच्या विषयावर तुझ्याशी बोलायचे, त्यासाठी मी इकडे आलो. तेव्हा Akshay म्हणतो की बोल. तर आनंद म्हणतो की अरे Akshay, तू हा जे काही खेळ खेळतोस ना, पण तुला मला एक गोष्ट सांगायची. हे बघ, Rama तुझी बायको आहे आणि तुला आठवते का या अगोदर तू तिच्या अकाउंटमध्ये हक्काने एक फिक्स अशी अमाऊंट तू दर महिन्याला डिपॉझिट करायचा न विसरता. तेव्हा Akshay ला त्याची आठवण होते. तेव्हा रमाकडे पैसे असायचे, परंतु आत्ता मात्र तिच्याकडे काहीच पैसे नाहीत. इनफॅक्ट म्हणजे ती आत्ता आपल्या घरात काम करते, त्याचा पगार सुद्धा तिला कोणीच देत नाही. आणि अरे तिच्याकडे पैसे नाही, तिच्या घरची परिस्थिती कशी आहेत हे तर तुला माहिती आहे का, याचा तू विचार केला का? तेव्हा Akshay च्या हे सर्व लक्षात येते आणि तो आनंदला म्हणतो की अरे दादा, मी कसे विसरलो हे सर्व, कारण अगोदर मी दर महिन्याला तिच्या अकाउंटमध्ये पैसे टाकत होतो आणि पगार कसला, ती माझी बायको आहे, माझ्या सर्व प्रॉ प्रॉपर्टीवर तिचा हक्क आहे. आणि हे बघ, तिने तुला काही सांगितले का, तिला पैशाची काही गरज आहे का? तेव्हा आनंद म्हणतो की अरे ती नावाची Rama आहे, ती जानू आहे का असे भडाभडा बोलून मोकळी होईल, ती मला काही बोलली नाही. आणि इतक्यातच मी तिच्या मावशीचे आणि तिचे बोलणे फोनवर ऐकले आणि तेव्हा मला कळले की तिच्या आईची तब्येत ही अचानक बिघडलेली आहे आणि काही टेस्ट करायच्या, त्यामुळे त्यांच्याकडे खरंच पैसे नाही. आणि मंगला मावशी आहे ना, त्या रमाला पैशाबद्दल विचार विचारत होत्या. तेव्हा Akshay म्हणतो की अरे ठीक आहे, मी तिला पैसे देतो. तेव्हा आनंद म्हणतो की अरे मी तिला पैसे दिले असते आणि खरं तर मी तिला विचारले होते की तुला पैशाची काही मदत हवी आहे का, पण तिने तर मला नकार दिला आणि या कामाचा पगार मी तिला देतो. तेव्हा आनंद म्हणतो की अरे Akshay, शक्य होईल तितक्या लवकरात लवकर सर्व संपवण्याचा प्रयत्न कर आणि अजून किती ताणणार आहेत आपण. तेव्हा लगेच Akshay म्हणतो की अरे, आणि तेवढ्यात रेवा येते. रेवा ही सर्व ऐकते आणि विचारते की काय ताणणार आहोत, म्हणजे नेमकं कशाबद्दल बोलतात. तर रेवाला पाहून Akshay आणि आनंदला धक्काच बसतो. तेव्हा Akshay मुद्दा म्हणतो की अगं हेच ग, आपण हे जे काही काम काढले ना ते जास्त वेळ घालू नका, अगं खरंच मला धुळीचा तर इतका त्रास होतो, तुला तर माहितीच नाही. तेव्हा आनंद म्हणतो की अगं सकाळपासून तो शिंकतोय. रेवा म्हणते की अरे Akshay, हे सर्व राहून दे, Rama हे सर्व करेल. तेव्हा Akshay म्हणतो की अगं Rama कशाला, अगं ही आपली खोली आहे, उलट तूच ही खोली आवरण्यासाठी मदत मला करायला हवी. तेव्हा रेवाचे लगेच तोंड वाकडे होते. अरे Akshay, मला मदत करण्यासाठी खरंच खूप आवडले असते आणि तुला माहिती आहे की मी खरंच किती सेन्सिटिव्ह आहे आणि तुलाच किती त्रास होतो, तर मला याचा खरंच किती त्रास होईल याचा विचार कर ना. तेव्हा Akshay म्हणतो की हो करेक्टच आहे, बिचारीला खरंच खूप त्रास होईल. म्हणते की अरे तू चल माझ्यासोबत बाहेर, मला इम्पॉर्टंट तुझ्याशी बोलायचे, अरे अगदी प्रायव्हेट बोलायचे, चल ना तू बाहेर, पर्सनल आहे, तू चल माझ्यासोबत बाहेर. म्हणून ती Akshay च्या हाताला धरते आणि त्याला बाहेर घेऊन येते. तेव्हा आनंद सर्व रूमकडे बघत मनात म्हणत असतो की अरे Akshay, प्रकरण सर्व हाताच्या बाहेर जाण्या अगोदर आवर रे बाबा. तेव्हा रेवा ही Akshay ला घेऊन वर गच्चीवर येते. Akshay विचारतो की अगं काय आहे? तर रेवा म्हणते की अरे तुझ्यासाठी सरप्राईज आहे. तेव्हा Akshay खूप आनंद झाल्यासारखं तिला दाखवतो आणि विचारतो की काय सरप्राईज आहे? रेवा म्हणते की अरे गेस कर. तेव्हा Akshay म्हणतो की काय? आणि मुद्दाम जोरात इतका शिंकतो आणि रेवाला म्हणतो की नको अगं खरंच तू इतकी मला विचार करायला लावू, एकतर शिंकून शिंकून डोकं अगदी दुखायला लागले. आणि आईआजीने ज्या एंगेजमेंटसाठी रिंग्स मागवलेले असतात तर रेवा त्या घेऊन येते आणि Akshay ला ते बॉक्स दाखवते. Akshay म्हणतो की वाव खरंच खूपच छान. रेवा तर इतकी खुश झालेली असते की अरे आई आजीने तुझ्यासाठी आणि माझ्यासाठी ह्या अंगठ्या बनवल्या. आणि रेवा ते अंगठ्या Akshay ला दाखवत असते आणि सांगते की ही चार लाखाची आणि ही दहा लाखाची. तेव्हा Akshay म्हणतो की दहा काय दहा लाख आणि चार लाख एवढा खर्च केला आपल्यासाठी. तेव्हा रेवा म्हणते की अरे Akshay तू मुकादम आहे आणि हे तर खूप नॉर्मल आहे. Akshay म्हणतो की हो हो मस्त आहे अगदी ब्युटिफुल. तेव्हा Akshay रेवाकडे बघत मनात विचार करतो की येथे rama ला देण्यासाठी पैसे नाहीत आणि तिकडे ती आजी ह्या रेवाला खर्च करण्यासाठी लाखो रुपये खर्च करते. म्हणून Akshay ला आजीचा खूप राग येत असतो आणि तो रेवाला मुद्दा म्हणतो की वाव रेवा ह्या अंगठ्या आपल्यासाठी मग rama साठी. रेवाला राग येतो. रेवा रागानेच म्हणते की rama चे काय आता मध्ये. Akshay म्हणतो की अगं तसे नाही, rama चे सुद्धा लग्न आपल्या बरोबरच होणार आहे की नाही, त्यांच्यासाठी सुद्धा अंगठ्या हव्यात ना, आपली इमेज बघून. तर रेवा म्हणते की एक गोष्ट मला सांग की एंगेजमेंट ते करणार आहेत ना, त्यांचा विचार आपण का करायचा आणि काय रे सतत Rama Rama करत असतो, ते टॉपिक इतके महत्वाचे आहे का आता. तेव्हा रेवा टेबलवर बसलेली असते आणि Akshay खाली बसणार तोच त्याला चटका बसतो. तेव्हा तो म्हणतो की काय ग तुला चटका नाही बसला का, तुझ्या तर मांड्या उघड्याच आहेत. रेवा म्हणते की ते महत्वाचे नाही, मी जे काही सांगते त्याकडे लक्ष दे, तू असे का त्यांचा विचार करतो. तेव्हा Akshay म्हणतो की अगं माझ्यासाठी तेच महत्वाचे आहे की आपण आणि ते एका मंडपात लग्न करतोय, आपल्यासाठी अंगठ्या आणल्या मग त्यांच्यासाठी का नको. रेवा म्हणते की हो त्यांनी घेतलेली आहे अंगठी. तर Akshay म्हणतो की काय घेतली सुद्धा अंगठी? तर रेवा म्हणते की हो तिचा तो होणारा सनी आहे ना नवरा, त्याने तिच्यासाठी ऑलरेडी अंगठी घेतलेली आहे आणि मला तर वाटले तुला माहितीच असेल. तर Akshay म्हणतो की मला कशाला माहिती असेल आणि मुद्दाम तो म्हणतो की खरंच वाव रेवा खूपच छान अंगठ्या आहेत. रेवा म्हणते की हो थांब आपण तुझ्या बोटात घालू म्हणजे कशी दिसते आपल्याला कळेल. तेव्हा लगेच रेवा अंगठी घालायला लागणार तोच लगेच Akshay म्हणतो की अगं नको, एंगेजमेंटच्या अगोदर अंगठ्या घालू नाहीत असे म्हणतात आणि जर असे केले तर नाते निगेटिव्हिटी येते. आणि तेवढ्यात Rama ही तेथे येते आणि Rama त्या दोघांचे बोलणे ऐकत असते. रेवा म्हणते की अरे बरं झालं तुम्हाला आता सांगितले. तेव्हा रेवा अगदी Akshay च्या जवळ येऊन त्याचा किस घ्यायला लागणार तर Akshay सुद्धा बाजूला होणार असतो, परंतु तो हसण्याचे नाटक रेवासमोर करत असतो आणि rama ला हे सर्व बघून रेवाचा मात्र खूपच राग येत असतो आणि Akshay चा सुद्धा.
तेव्हा आता हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सनी हा म्हणत असतो की मला माझ्या होणाऱ्या बायकोला अगदी सजताने पाहायचे. तेव्हा Rama म्हणते की मी काही तयार वगैरे नाही होणार. तेव्हा आजी लगेच म्हणते की अगं तो तुझा होणारा नवरा आहे, मग नवऱ्याची इच्छा पूर्ण करणे हे प्रत्येक स्त्रीचे कर्तव्य असते. आणि तेवढ्यात Akshay Rama Rama आवाज देत येतो. तर लगेच आजी म्हणते की काय रे इतके Rama Rama लावलेस. तेव्हा Akshay म्हणतो की तिला पगार द्यायचा. तर लगेच सनी म्हणतो की अरे तुझ्यासारखा दिलदार मालकच मी बघितलेला नाही, म्हणजे घरातील कामवाल्या बाईला तू इतके महत्त्व देतो. तेव्हा Akshay ला सनीचा खूप राग येत असतो, रागानेच तो त्याच्याकडे बघत असतो. त्यानंतर इकडे सनी हा रमाला जबरदस्तीने तिच्या हातामध्ये अंगठी घालण्यासाठी हात पुढे करायला सांगत असतो. तेव्हा सनी जबरदस्तीने रमाचा हात धरतो आणि बोटामध्ये अंगठी घालायला लागणार तर लगेच Akshay म्हणतो की थांब. तेव्हा शशिकांत आणि आजी हे सर्व Akshay कडे पाहत असतात आणि रमासुद्धा एकटक Akshay कडे पाहायला पाहत असते. तेव्हा Rama विचार करते आणि आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.